मराठा आरक्षणासाठी लढा देणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगेपाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बीबी येथे विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थित अंबादास खंड, संदीप बनकर, राजकुमार मुळे, प्रदीप बनकर, अनिल मुळे, माधव डुकरे, अनंता पाटोळे, गोपी काळे, राम पाटील जाधव, आकाश काळे, सतीश बनकर, लठ्ठा भोसले, संदीप शिंदे, प्रवीण पडघान, विनय तळेकर, समाधान वायाळ, नजर शेख, विशाल केवट यांच्यासह अनेक बांधव उपस्थित होते. या उपस्थित असलेल्या बांधवांच्या हस्ते साडेतीनशे वृक्षांची लागवड करण्यात आली. यामध्ये चिंच, नारळ, सीताफळ, आवळा, वड, लिंब यांच्यासह विविध रोपांची लागवड करण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दोन मिनिटात फोन लावू वापस. नाही, मी बाहेर होतो.